नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्र सरकारच्या महसूल व वन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांनी प्रतिज्ञापत्रात केलेल्या विधानांची सर्वोच्च न्यायालयाने आज गंभीर दखल घेत त्यांच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याचे सांगत कारणे दाखवा अशी नोटीस बजावली आहे. न्यायालयाने त्यांना येत्या 9 सप्टेंबरला सुनावणीसाठी कोर्टात हजर राहण्याचे आदेश देखील दिले आहेत. दरम्यान न्यायाधीश भूषण गवई व न्यायाधीश के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुरू असलेल्या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी ही नोटीस बजावण्यात आली आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना नुकसान भरपाई देण्याचेही निर्देश दिले आहेत. या प्रकरणी राज्याच्या मुख्य सचिवांना सांगा, तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोला व यासाठी निधीची तजवीज करा, अन्यथा लाडकी बहीण योजना थांबविण्याचे आदेश देण्यात येतील, असा सज्जड दमही कोर्टाकडून भरण्यात आला आहे. दरम्यान राज्य सरकारला लोकांना मोफत वाटायला पैसे आहेत, परंतु कायदेशीरपणे नुकसान भरपाई द्यायला पैसे नाहीत. नुकसान भरपाई देताना राज्य सरकारने कोणताही तर्क लावलेला दिसत नाही. राज्य सरकारने केवळ वेळकाढूपणाचे धोरण अवलंबलेले दिसत आहे. एवढेच नाही तर पुणे महापालिकेच्या हद्दीत असलेल्या जमिनीवरून हा वाद सुरू झाला आहे. या वादाचे मूळ असलेली 24 एकर जमीन राज्य सरकारने 1963मध्ये ताब्यात घेतली होती. या प्रकरणातील याचिकाकर्त्यांनी केलेल्या दाव्यानुसार ही जागा त्यांच्या पूर्वजांनी 1950मध्ये खरेदी केली आहे. यावरून सुरू झालेला वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला व यात याचिकाकर्त्यांची बाजू सरस ठरली. दरम्यान राज्य सरकारने ही जमीन आता संरक्षण संस्थेला दिली असल्याचा दावा केला आहे. संरक्षण संस्थेचा दावा आहे की या खटल्यात ही संस्था प्रतिवादी नसल्याने ती जागा रिकामी करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांचा दावा मान्य केला असून मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा याचिकाकर्त्यांचे म्हणणे मान्य केले आहे. दरम्यान याचिकाकर्त्यांची जमीन राज्य सरकारने बेकायदा बळकावल्याचा आरोप करण्यात आला होता. राज्य सरकारने कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार नुकसान भरपाई दिली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली नुकसान भरपाई पुरेशी नाही, हा याचिकाकर्त्यांचा दावा सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला आहे. मात्र यावर आता निर्णय काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.